हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते. आता नवीन रुटीन स्टार्ट झालेलं आहे, डिटेलमध्ये एका व्हिडिओमध्ये मी सांगेनच. सकाळचा आवरते, आरवला डब्बा द्यायचा आहे, त्यासाठी मी करते शेवयांचं उपीट. आणि सेम जसं आपण रव्याचं उपीट करतो ना तसंच याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं फक्त जे आहे ते काजू टाकलेले आहेत, बाकी दुसरं काही मी एक्स्ट्रा टाकलेलं नाही. उपीटची जी रेसिपी आहे तीच. इथे रोस्टेड शेवया होत्या त्याच मी वापरलेल्या आहेत, नाहीतर मग आपण रवा जसं भाजतो ना तर तसं भाजून घेऊन मग शेवयांचं उपीट करू शकतो. हे माझं फेवरेट आहे, घरात बाकीच्यांचं पण फेवरेट आहे. आपण म्हणू शकतो देसी नूडल्स. जास्त घट्ट मी शिजवलेलं नाही आहे, ते डब्यातून दिल्यानंतर थोड्या वेळानं ते थोडं घट्ट होऊन येईल, जास्त नाही पण थोडं घट्ट होऊन येईल. डबा करून ठेवला, आरवलं उठवलं, तो त्याचा आता आवरतो. त्याच्यानंतर हा एक मोठावाला खजूर आहे जो मी प्री वर्कआउट जिमला जाण्याच्या आधी खाते. उठल्यानंतर गरम पाणी मी घेतलंच होतं, त्याच्यानंतर डबा तयार केल्यानंतर मी खजूर हे खाल्लेलं आहे. आरव त्याचा आवरतोय तोपर्यंत मी बाहेर पाणी वगैरे मारून घेते. आता पाऊस तर पडतोच आहे, काय होतं माती वगैरे साचते, तर त्याच्यासाठी पाणी तर मी मारते. आणि आज तर मी पाणी मारताना पाऊस पण जोराचा आला होता, त्यामुळे ते सोपं गेलं खूप पाणी परत व्यवस्थित पुढे ढकलणं. हे आरवला एक्स्ट्राचं मी दिलेलं आहे खायला, त्याचा डबा तयार करून त्याच्या शाळेची तयारी करून दिल्यानंतर सचिन त्याला शाळेला सोडायला जातात आणि मी डिरेक्टली जिमला जाते. जिमला जाऊन आल्यानंतर थोडंसं स्किन केअर महत्त्वाचं आहे.
कितीही तुम्ही ट्राय केलं तरी पिंपल येण्यापासून तुम्ही वाचू शकत नाही. आणि काय होतं की सध्याचं आपलं लाईफस्टाईल, त्यानंतर होणारा स्ट्रेस, कामामुळे येणारा स्ट्रेस, माझं तरी सुद्धा इकडे तिकडे फिरणं पण होतं, घरातलं पण काम, शूट पण असतं, आणि आता साड्यांचं एक नवीन, तर त्याच्यासाठी तयार पण व्हावं लागतं, ते मेकअप प्रोडक्ट्स, ह्या सगळ्या गोष्टीमुळे ताण तरी येतोच आणि त्यासोबतच पिंपल्स येतात आणि ते आपण रोखू शकत नाही. आणि अशा वेळी येतात ज्यावेळी आपल्याला अजिबात त्यांची गरज नसते. म्हणून सध्या तरी माझा गो थ्रू जो आहे, म्हणजे सध्या तरी मी ज्या फेसवॉशवरती जास्त भरोसा ठेवते आणि ज्याच्यामुळे माझी स्किन क्लिअर व्हायला मदत झाली ते
New best ever Himalaya purifying neem face wash.
नीमच नाही आहे तर नीम प्लांटचे 5 घटक आहेत, ज्याच्यामध्ये येतं flower, fruit, mature leaves, young leaves आणि स्टेम, ह्या सगळ्या घटकापासून हे बनलेलं आहे. आणि त्यामुळेच पिंपल्स निघायला आणि मदत तर होतेच, त्यासोबतच 5 दिवसामध्ये क्लिअर तर होतात आणि येण्यापासून सुद्धा रोखलं जातात. कसं ते मी दाखवते.
हा फेस वॉश क्लिनिकली प्रूव्हन आहे पिंपल रिड्यूस करण्यासाठी अगदी 5 दिवसामध्ये, आणि येणार सुद्धा नाहीत परत पिंपल्स. सोप फ्री आहे, स्किन फ्रेंडली pH आहे जे की स्किनला हायड्रेटेड ठेवतं. फेस वॉश वापरल्यानंतर क्लिअर हेल्दी स्किनचा एक्सपिरियन्स मला मिळतो. चेहरा स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर हातावरती थोडंसं मी घेऊन फेस वॉश जेंटली मसाज करते सर्क्युलर मोशनमध्ये स्किनवरती, आणि त्याच्यानंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून टाकते. 8 दिवसातून 2 वेळा मी हे यूज करते.
Himalaya चा हा प्युरिफाईंग नीम फेस वॉश तुम्हाला नायका, Amazon, फ्लिपकार्ट आणि Himalaya च्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती देखील मिळेल. आणि हवं तर मी त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तीही चेकआउट करायला विसरू नका. आता मला आवरायचं आहे आणि नंतर साडी शूट करायचं आहे, तेही तुम्हाला दाखवते आज कोणती साडी असणार आहे.
बरं मैत्रिणींनो, इंस्टाग्रामवरती खूप जणी नाही आहेत, तर त्यांच्यासाठी काही काही कलेक्शन मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते.
हे सेमी सिल्क जिजामाता पैठणीमधलं कलेक्शन आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे. याच्यामध्ये खूप कलर अवेलेबल आहेत आणि हा जो कलर आहे त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि हा ब्लाऊज एका दुसऱ्या साडीवरचा तो स्लीवलेस जो मी याच्यावरती मॅच केला आहे. त्याच्यानंतर पाऊससुद्धा जास्त पडायला लागला मी माझं ते शूट आवरल्यानंतर.
आरवचं रुटीन स्टार्ट झालेलं आहे स्कूलचं आणि सकाळची शाळा असते त्याची. आता शाळेहून आल्याला जेवतोय आणि आता अभ्यास करत बसलेला आहे.
आणि मग नंतर टीव्ही बघतोय.
आणि आता मी चालले पूजाला न्यायला. पूजा माझ्या एक ब्लाऊज जो आहे तो कस्टमाइज करून देणार आहे. एक मागच्या वर्षी वटपौर्णिमेच्या वेळी तुम्ही एक ब्लाऊज बघितला होता, तो तिने मला पूर्ण तयार करून दिलेला. तर तिनं म्हटलं की ताई मला अजून एक करायचं आहे. प्लस मी तिला अजून एक म्हटलं की साडी पण मला करून हवी आहे, ब्लाऊज आपण कोलॅबोरेशनमध्ये करू, साडीची मी पे करते म्हटलं. आणि मला तसं एक पाहिजे होतं करून. सो बघू तिच्या आयडियाज काय आणि तिचा काही डिटेल्स पण देईन मी तुम्हाला, तुम्हाला जर हवं असेल. ही आहे पूजा आणि माझा मागच्या वेळी वटपौर्णिमेचा एक व्हिडिओ होता, आवाज चालू झाला, तर तेव्हा तिने जो ब्लाऊज शिवून दिला होता खूप जणींनी विचारला.
हाय.
आणि आता रिसेंटली मी परत एक व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये ॲनिव्हर्सरीचा हे होतं, तर खूप जणींनी विचारलं, तर तिने हा पूर्ण तयार करून दिला होता तो ब्लाऊज. खूप सुंदर सुंदर गोष्टी ब्लाऊजवरती ती करू शकते, म्हणूनच विचार केला की आता परत ती म्हटली की ताई आपण अजून एक करू शकतो, आणि माझ्या डोक्यातच नव्हतं की आपण करून घेऊ शकतोय परत. आणि ही एक साडी जी आपल्या कलेक्शनमध्ये, चंद्रमा कलेक्शनमधली प्युअर हेवी सिल्क टिश्यूमध्ये आहे पूर्ण आणि प्लेन आहे, चिकू कलर आहे हा. तर पिंटरेस्टवरती मी अशीच एक साडी बघितली होती, पण त्याच्यावरती वर्क होतं आणि ते कटदानाच बोलतात ना, कटदाना.
हां, जरदोसी आणि कटदोस चालेल.
तर तिला ती ब्लाऊज मला करून देणार होती. म्हटलं ब्लाऊज कोलॅबरेशनमध्ये करू, पण साडीचं म्हटलं मला असं असं हवं आहे तर ते करून मिळेल का? तर म्हटली हो करून मिळेल, आणि फक्त तिला दिवस थोडे जास्त लागतील.
हां, 20 ते 25 दिवस मला लागतील एक साडी रेडी व्हायला, कारण ती पूर्ण आपण वर्क करणार आहे.
हां.
6 मीटर ते 8 मीटरपर्यंत आपलं पूर्ण वर्क होणार आहे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये आपलं वर्कमध्ये जसं आपण डिझाईन डिस्कस केली ही वाली, तशी आपण करणार आहोत.
आता ती नंतरच दाखवूया आपण तयार झाल्यानंतर.
हो, ती थोडीशी आपण सिक्रेट ठेवू.
हां, मग ह्या साडीबद्दल आम्ही तयार कसं करणार किंवा काय हे आहे ते डायरेक्टली त्या एका व्हिडिओमध्ये दुसऱ्या येईल की हिचं काय नेमकं ती कशा पद्धतीने करू शकते किंवा काय ते डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये येईल. जेव्हा साडी ही पूर्ण तयार होईल तेव्हा मी दाखवेनच तुम्हाला. आणि खूप लोक जे मोस्टली ब्राईड लोक असतात किंवा हे
हां, ब्रायडल ब्लाउजेस वगैरे ते तर मी करतेच, पण असे सायडर्सवाले पण ब्लाउजेस असतात जे लोकांचं बजेट कमी असतं, ते पण आपण करतो.
बजेट स्टार्टिंग बजेट तरी कितीपासून स्टार्ट होतं
माझं तसं 1500 पासून चालू आहे.
नॉर्मल ना? म्हणजे ब्लाऊजचं
त्याच्यामध्ये तुमचं फ्रंट नेक, बॅक नेक, दोन्ही स्लीव्स आणि थोडंफार जास्त वर्क येतं. म्हणजे हां, स्टिचिंग थोडेसे आपले चार्जेस वेगळे आहेत, पण आपलं वर्कचे हां 1500 पासून चालू
स्टिच करून सर. हां हां, वर्कचं 1500पासून. तर मग आम्ही हे डिस्कस करतो आणि त्या व्हिडिओमध्ये मग तो व्हिडिओ मला वाटतं एक महिन्यानंतर येईल. म्हणजे जशी मला साडी मिळेल 20-25 दिवस ही बोलले, म्हटलं निवांत दे व्यवस्थित, कारण शांतपणे करू दिलं तर ते व्यवस्थित होतं.
तर होणार. आणि ते काम पण आपल्याला तसं करायचं आहे.
हां, ते गडबड गडबड केली तर ते होणार नाही. म्हटलं येईल आपण करून घेऊ.
जरदोसी वर्कला तसाही 20 डेज लागणारच आहेत आपल्या साडीला, कारण आपला ब्लाऊज पण हेवी असणार आहे.
बरोबर.
सो आपण तेवढा टाइम घेऊच.
हां, मग झाल्यानंतर मी तुम्हाला तो शेअर करणार. चला आम्ही दोघी जरासं बघतो ते.
आम्ही दोघीही डिस्कस करत होतो की नेमकं काय करायचं आहे साडीमध्ये, कारण टिश्यू सिल्क जे आहेत माझ्याकडे pure handloom Maheshwari tissue silk, त्या थोड्या हेवी येतात वजनाने सुद्धा. प्लेन साड्या मी जास्त करून वापरलेल्या नाहीत, त्याला थोडं काठाला डिझाईन तरी होतीच. आणि मी अशा जेव्हा बाहेर बघितल्या होत्या साड्या की ज्याला स्टोन वर्क आहे किंवा, तर ते खूप महाग आहेत. मग विचार केला की चला आपल्याकडे साडी आपण डील तर करतोच आणि हे आपण बनवून घेऊ शकतो, बघू कशी वर्कआउट होते. तर त्याच्यासाठी म्हणून मी मग पूजाला म्हटलं. आणि हा जो ब्लाऊज आहे तो तिनं मला मागच्या वर्षी कस्टमाइज करून दिला होता. खूप सुंदर वर्क तिनं बॅकला केलं होतं, कटदाना वर्क, जरदोसी वर्क, आणि छान राहिलं. तेच मी तिच्याशी बोलत होते. बाकी डिटेल प्रोसेस जी आहे ती साडी जेव्हा बनून येईल त्याच्यानंतर मी दाखवेन. तिला वेळ लागणार आहे, 15 ते 20 दिवस ती बोललेली आहे. आणि ही जी टिश्यू सिल्क तुम्हाला दिसते साडी, तर ही चिकू कलरमध्ये आहे. याच्यामध्ये खूप सारे कलर अवेलेबल आहेत. खूप जणींनी यातले पेस्टल शेड्स जे आहेत ते घेतलेले आहेत. प्युअर टिश्यू सिल्क तुम्हाला जर तुम्हाला हवी असेल कस्टमाइज करूनसुद्धा, म्हणजे कलरसुद्धा हवे असेल तर ते सुद्धा मिळतात. आता आमच्या दोघींचं हेच सुरू होतं की नेमकं आपल्याला काम कसं करायचं आहे. ही डिझाईन मी तिला त्यावेळी शोधून दिलं होतं आणि तिच्याकडे सुद्धा खूप सारे डिझाईन आहेत, खूप साऱ्या एक म्हणतात ना आयडियाज तिच्याकडे आहेत, तर त्या आम्ही डिस्कस करत होतो. त्यानंतर तीसुद्धा घरी गेली. मी आरवला घेऊन ट्युशनला सोडायला गेले.
थांब थांब थांब, पळतोस कुठं?
जाताना पाऊस नव्हता, पण येताना मात्र तुफान झालं आणि मी छत्री न्यायला विसरले होते.
मला आता ट्युशनवरून सोडून आले. दिवसभर उघडीप दिलेली पावसाने आणि सुकलेलं चांगलं म्हणून मी छत्री घेऊन न जाता गेले, घरातून बाहेर पडले आणि मध्येच गेल्यानंतर थोडासा पाऊस आला. नशीब म्हटलं, आरवला जसं मी सोडलं तसं जोराचा पाऊस सुरू झाला. दिवसभर काहीच नाही आणि अचानक पाऊस आला. घरी आल्यानंतर परत बंद झाला. मग हां, मग मी आल्यानंतर आता कमेंट बघितलं. काही दिवसामध्ये मी म्हणजे हे मला वाटतं गेल्या गावाकडून आल्यापासून जेव्हा मी व्हिडिओ टाकला त्याच्यानंतर मला आठवत नाही मी कमेंट्स पण बघितल्या असतील किंवा अजून काय की लक्षातच नाही आहे. यूट्यूब म्हटल्यानंतर यूट्यूबवरती काय चाललं आहे हे पण बघितलं नसेल असं वाटते मला. फक्त मला वाटते सकाळचे लेख तेवढे मी टाकते आणि बाकी मी काहीच बघितलेलं नाही. आणि आता मी सहज आज बघत होते तर त्याच्यामध्ये कमेंट एक आली की तुला आता यूट्यूबची गरज नाही आहे. तर असं काही नाही, यूट्यूबची गरज नाही आहे किंवा असं काय. तर गावाकडून झालं होतं काय, मी गावावरून आल्यानंतर बाबा ह्याच्या अगोदर आमच्या आधी आले होते. मी आरव येण्याच्या आधीच बाबा आले होते आणि ते पण प्रश्न होते की बाबा का दिसत नाहीत ब्लॉगमध्ये, तर ते खूप आधी आले होते बाबा. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा व्हिडिओ करते तेव्हा एकतर वरती असेल बाबांना असं खाली या बाबा व्हिडिओमध्ये या असं तर मी नाही म्हणू शकत बाबांना. जेव्हा त्यांच्या म्हणजे असं जेव्हा ते नॅचरली दिसतील तेव्हा ते मला बरं वाटतं. मग तो एक विषय. नंतर ब्लॉग एंडिंग करण्याच्या अगोदर सगळे असतीलच ब्लॉगमध्ये. आता सचिन पण ऑफिसला आहेत, आरव ट्युशनला आहे, बाबा पण हेअर कटिंगसाठी बाहेर गेले. मग विषय तोच होता, गावी तब्येत खूप खराब झाली होती आणि त्याच्यानंतर इथे आम्ही ENT डॉक्टरकडे गेलो. आल्यानंतर इथे जो त्रास सुरू झाला होता त्याच्यामुळे, आणि त्यांनी बोलले की कान घसा काही प्रॉब्लेम नाही आहे, जी दाढ आहे तर त्याचा थोडासा इश्यू आहे आणि ती करून घ्या डेंटिस्टकडे जाऊन. मग ते पण झालं. आणि त्याच्यानंतर गावचं वातावरण आणि परत मुंबईचं वातावरण हे थोडंसं झाल्यामुळे परत तब्येत खराब, आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी टोटली म्हटलं रिलॅक्सच करू, निवांत आराम करू, कारण रुटीन चेंज झाले आता. पहिला कसं 6:30 वाजता उठायची मी, कारण आरवचं स्कूल असायचं कधी 12:30 वाजता, त्यामुळे मी निवांत उठायची 6:30 वाजता, लवकर उठायची काही घाई नव्हती. आता कसं झालं आहे, त्याचं स्कूलच सकाळचं टायमिंग असल्यामुळे 6:30ला त्याला घरातनं बाहेर पडावं लागतं. मग त्याच्यासाठी मला 1-1.5 तास अगोदर उठून त्याचा डबा तयार करावा लागतो आहे, नाश्ता आणि डबा दोन्ही पण गोष्टी. मग त्यामुळे ते रुटीन मला आत्ता म्हणजे आता 8-10 दिवसच झाले, ते रुटीन सेट व्हायला वेळ लागायला लागला आणि थकायला व्हायला लागले. 4:30-5 वाजता उठल्यानंतरचं ते रुटीन सगळ्या, दुपारची पण मी एवढी झोपत नाही, मला वाटते 15-20 मिनटं जर झोपले तर झोपले, नाहीतर मग वाचत किंवा हे करतच बसते, काय ना काहीतरी वाचनाची ती सवयच लागली. त्याच्यामुळे असं झालं होतं ह्या गोष्टी आणि ते मग थकायला व्हायचं. आणि क्लिनिंगचं जर म्हटलं की क्लिनिंगचा व्हिडिओ किंवा हे तू का शेअर केली नाहीस किंवा गावाकडनं आल्यानंतरच्या अशा गोष्टी वगैरे, तर आता कसं झालं आहे, बहुतांश गेले 5 वर्ष मी व्लॉगिंग करते, तर बऱ्यापैकी गोष्टी माझ्या फॅमिलीमधली लोकं, <coughs> त्यानंतर घरातलं माझं क्लिनिंग कसं करते, स्वयंपाकाच्या गोष्टी, त्याच्यानंतर रुटीनचे व्हिडिओ, ह्या सगळ्या गोष्टी मी टाकलेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्या. मग मलाच असं वाटतं की नवीन नवीन काहीतरी देऊया, तेच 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 कॉन्टेंट देण्यात काहीच अर्थ नाही. आणि त्यामुळे मग विचार केला की ते क्लिनिंगचं कशाला दाखवायला पाहिजे, आल्यानंतर क्लिनिंग तरी करून घेतलं होतं. पण बाकीच्या गोष्टी होत्या, मला कपाटं नीट ठेवायची होती, पडदे चेंज करणं किंवा घरातल्या छोट्या कोपऱ्यान कोपरा स्वच्छ करणं, ह्या सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या आल्यानंतर. त्या गोष्टी मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं, तोच कॉन्टेंट रिपीट करणं बरोबर वाटत नव्हतं. म्हटल्यानंतर मग एकदा ह्याच्या आधी पण म्हटलं मी की आरवच्या स्कूलमुळे मी अल्टरनेटिव्ह डेजला vlogs टाकेन, पण त्यानंतर समहाव पॉसिबल झालं, मी परत स्टार्ट केले. पण आता असं झालं, आता त्याचं स्कॉलरशिप म्हणजे 5वीला गेला आहे तो, आणि त्याचं सकाळचं स्कूलचं रुटीन, मग ट्युशनमध्येच त्याला स्कॉलरशिपचे पण जे आहेत त्या त्या गोष्टी कवर होतात, त्या सगळ्या गोष्टी. आणि सकाळी शाळा, दुपारी ट्युशन, मग मध्ये असा वेळच मिळत नाही, तो पण खूप फास्ट चालला आहे वेळ. म्हणजे मग घरातलं आवरायचं, भांडी किंवा ह्या ह्या त्या गोष्टी, सकाळच्या जेवणाला ताई आहेतच, पण बाकीचं तरी आवरायचं आहे, त्याच्या दिवसांचा नाश्ता आणि आरोचा डबा पण माझ्याकडेच. मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे मलाच माझंच रुटीन बसवताना नाकी नऊ आले, पण आता बऱ्यापैकी सेट झाले. आणि हे रुटीन तर मी शेअर करेन, कारण खूप महिने झाले मी एखादा रुटीन व्हिडिओ शेअर केलेलाच नाही आहे. मग मला जसं जमेल तसं मी vlogs टाकत जाईन, असं काही नाही की vlogs टाकणार नाही किंवा टाकत राहीन, जसं जमेल तसं टाकत राहीन. कारण आता त्याच्या शाळेच्या जे रुटीन आणि त्याचं स्कॉलरशिपचं आणि स्कूल, तर त्याच्यामुळे पहिला एवढं लक्ष द्यावं लागत नव्हतं. बऱ्यापैकी मी द्यायचे अभ्यासाकडे, तर त्याला सेल्फ स्टडीची मी सवय लावलेली आहे आणि आम्हाला पण तीच सवय होती पहिल्यापासून, मला, राजश्रीला, विनूला पण. कारण ते कसं सेल्फ स्टडी जेव्हा करायला लागतो ना माणूस, तेव्हा स्वतःचे प्रश्न, स्वतःचे प्रॉब्लेम सोलो, म्हणजे जसं अभ्यासातले तसेच लाईफमधले सुद्धा गरज जास्त कोणाची भासत नाही. प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना माणूस एकटा पडत नाही. आणि त्याला मी म्हटलं की तुला जर प्रॉब्लेम आला तर ये माझ्याकडे. आपण प्रत्येक वेळी मुलांना सारखंच जर हां हे असंच करायचं, तसंच करायचं, हे असंच कर, तसंच कर म्हटलं ना, तर ती स्वतःहून प्रयत्नच करत नाहीत, असं होते. मग माझं ते थिंकिंग आहे, बाकी मला कुणाला असं पॉईंट ऑफ करायचं नाही. तर त्याच्यामुळे आता कसं त्याला आताही म्हटलं स्कॉलरशिपचे किंवा काही इश्यू आला तर विचार, पण तुझा तुझा सेल्फ स्टडी चालू ठेव. मग ते थोडंसं लक्ष आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे असं झालेलं आहे. आणि दुसरं असं काही नाही की हिला आता व्हिडिओज करायचे नाही, तर असलं काही नाही बाबा, हाय करणार मी, पण असं नाही की कन्सिस्टन्सी थोडीशी कमी आहे सध्या, हे मला पण माहिती आहे. तर बघू कसं जमेल तसं मी करेनच.
पण मला अचानक रिक्वेस्ट अशा येतात की आजच्या आज एखादी साडी मिळेल का, तर मुंबईमध्ये, जे खास करून मुंबईमध्ये आहे, तर त्यांना मी जर आत्ता हवी असेल माहेश्वरीमध्ये तर 2 साड्या मी देऊ शकते. त्यामधली ही एक आहे माझ्याकडे, जो एक पीस राहिलेला आहे लोटस बुट्टीचा, आणि याच्यामध्ये म्हणजे एक एक कलर पण आहेत, पण त्यामध्ये आता नवीन त्यांनी ही शेडेडमध्ये काढल्या, तर तुम्हाला हे थोडंसं शेड दिसत असेल, येलो आणि ऑरेंज कलर मिक्स केल्यानंतर जसा शेड बनतो ना तर तसा, आणि रेड कलर हे टोन, असे 2 टोनमध्ये असलेली ही साडी आहे लोटस बुट्टीची. नर्मदा लहर आहे याला, नर्मदा लहरवाली बॉर्डर आहे याला, आणि ही लोटस बुट्टी याला. पूर्ण पल्लू जो आहे तो जरीचा, असा गोल्डन जरीचा भरलेला आहे, ग्लेज मस्त आहे. आणि ही एक साडी आहे अवेलेबल, ह्यातलीच सेम माझ्याकडे घेतलेली आहे, ब्लाऊज आता दिलेला आहे स्टिचिंगला, त्यांना द्या म्हटले 2 दिवसामध्ये. आणि त्याच्यानंतर ही एक आहे जी मी स्टेटसला पण टाकली होती डायमंड बुट्टीमध्ये, त्याची हा जो बॉडीचा कलर आहे साडीचा तर तो असा आहे, हा डार्क, आता तुम्हाला खूप लाईट दिसतोय व्हिडिओमध्ये, पण हा असा माझी जर राजश्रीच्या वास्तुशांतीमध्ये जी साडी बघितलं होतं त्याचा जो कलर होता गुलाबी, तर तसा गुलाबी आणि डायमंड बुट्टी आहे याला, हे बघा. आणि ही पण नर्मदा लहर बॉर्डर आहे. ही दोन, ही काही शेडेड नाही आहे, आणि ही 2 टोनमध्ये आहे साडी, याच्यामधला हा जांभळा कलर आहे जो पल्लूचा आहे, आणि ब्लाऊज पण असा जांभळा कलरचाच येतो. तर ही एक आहे अवेलेबल. आणि सध्या ऑफिस कलेक्शन पण विचारताय, तर ऑफिस कलेक्शनसाठी पण एक साडी जी प्लेन साड्या असतात त्या आम्ही आणल्या होत्या, त्यातल्या सगळ्याच गेलेल्या आहेत साड्या, तर त्यातली एक अशी आहे ही
प्लेन साडी म्हणजे खूप जणी ज्यात ऑफिसला साडी घालून जाणं पण प्रिफर करतात, साडी नेसून जाणं पण प्रिफर करतात, सॉरी. तर त्याच्यामध्ये हे असे कलर, ही 2600ची, यामधली मी एक नेसली होती, तुम्हाला दाखवलेलं पण होतं, मावशीकडे असताना तुम्ही बघितलं होतं. तर कोसा पल्लू आणि प्लेन कलर, ह्याला अशी छोटी बॉर्डर आणि याच्यासोबत स्लीवलेस ब्लाऊज मॅच केला तर आहेच. तर ह्या अशा तीन साड्या आता सध्या माझ्याकडे आहेत तिथे अवेलेबल, कारण नवीन स्टॉक मी काही घेतलेलं नाही. मला जसं जसं जमतं एक एक साडी मी बघून त्याच्यानंतर कस्टमरना, म्हणजे एखादी ऑर्डर केली नवीन पॅटर्नमध्ये जर ऑर्डर केलं तर ते स्वतः बघून मग त्याच्यानंतर ऑर्डर घेते. सो त्यातल्या काही ह्या उरलेल्या होत्या आणि ह्या तीन राहिलेल्या आहेत माझ्याकडे. मुंबईमध्ये आजच्या आज कुणाला हवी असेल ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवरती दिलेल्या. मी व्ही फास्टने पाठवून देईन. फक्त एवढंच की व्ही फास्टचे जे चार्जेस असेल तुम्हाला पे करावे लागतील, कारण ह्याचे शिपिंग चार्जेस ऑलरेडी आम्ही पे केलेले आहेत, जे माहेश्वरवरून इथे येतानाचे जे आहेत ते. नाहीतर मग तुम्ही इथे स्टेशनला आलात तर मी तुम्हाला hand to hand देऊ शकते, हँडओव्हर करू शकते. तिथे किचनमध्ये कोपऱ्यामध्ये फ्रीजच्या वरती डोंगर कसा उभं राहिलेला आहे, हे असं सगळं भरून ठेवले त्या लोकांनी. किचन क्लीन केल्यानंतरचं पण हे असंच आहे. काही पण आणलं की ते फ्रीजवरती, काही पण असू देत ते फ्रीजवरतीच ठेवणार. त्याच्यामुळे मला आता असं वाटतं की ते फ्रीजवरती मोकळी जागा तेवढी ठेवून चूक केली की काय, तर ते आता डोक्यात सुरू आहे काहीतरी करायचं. केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
पण ना मग आपल्याला मनामधून आपण असं कुडमडतो.
लागेल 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 लागेल, एवढं जोरात वळून घेऊ नका, लागेल कुठेतरी.
माझा डबल सारखं नको बोलू तू. एवढं बोल. बल्ला बल्ले बल्ला बल्ली.
चला, व्लॉग एंड करण्याच्या अगोदर मी किचनमधली एक महत्त्वाची वस्तू जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल आणि वेळ खाऊ अजिबात नाही, वेळ कमी करणारी असेल. आपण झटपट कांदा कट करण्यासाठी बघतो, मग त्यासाठी व्हेजिटेबल कटर्स तरी आहेतच, पण एखाद दुसरा कांदा आपल्याला भाजीला लागतो आणि गडबड अशी असते की कसं करायचं, आणि एकदम बारीक बारीक जर कट करायचं असेल तर मग एवढं बारीक त्यांना आपल्याला खूप वेळ लागतो कट करायला. आणि मग त्यासाठी काय करायचं, मी रिसेंटली ना प्रसाद आणि वैदिक प्रसाद वेद पाठक किंवा प्रसिका म्हणजे एक आहे, तर त्यांच्या शॉर्ट व्हिडिओवरती एक बघितलं होतं आणि तिनं हातामध्ये एक अशी छोटीशी मशीन टाईप काहीतरी होतं. म्हटलं हे कोणतं आहे, चॉपर कोणतं आहे. मी सर्च केलं जाऊन, तर मग मला एक ते चॉपर भेटलं, 400 की 500च्या रुपयाचं होतं, अगारोचं आहे ते. हे ते आहे. आता त्याचं ना अशा पद्धतीनं हे ओपन करायचं असतं. हे ब्लेड आहे त्याचं, हे रिमूव्ह होतं. आता याच्यामध्ये काहीच नाही. हे टाकल्यानंतर कांदा ह्यामध्ये कट केल्यानंतर इथे टाकल्यानंतर हे परत लावायचं असतं. आता सकाळी तर मी ते केलेलं आहे कटिंग वगैरे, एखादा अजून एका व्हिडिओमध्ये प्रॉपर याचा डेमो दाखवेन. पण हे बारीक किती बारीक करतं काही गोष्टी, तर मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून दाखवते. असं परत बंद केलं आणि इथे त्याचं बटन, याच्यासोबत एक केबलसुद्धा येते, म्हणजे चार्ज करण्यासाठी, जसं बॅटरीचं असतं तशा टाईपमध्ये. आता हे बघा, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं बारीक करू शकतो. मी एकदम बारीक पूड नाही केले त्याचे, कारण ते दुधामध्ये टाकायला बरं पडतं म्हणून. हे बाकी तुम्ही मसाला वगैरे एकदम जो पातळ मसाला असतो त्याच्यासाठी नाही वापरू शकत, पण जे ड्रायफ्रूट असतात किंवा कांदा, कोथिंबीर, त्याच्यानंतर टोमॅटो ह्यासारख्या ज्या गोष्टी असतात, किंवा सलाड करण्यासाठी आपण काय म्हणतात त्याला, एकदम बारीक असं तुम्हाला गाजर पण किसून हवं असेल तर ते सुद्धा. आता इथे बघते मी थोडंसं कमी ठेवलेलं आहे, जास्त बारीक पूड केलेलं नाही. तर हे असं पण आपण जेव्हा दुधामध्ये वगैरे टाकतो तर त्यासाठी हे बेस्ट वाटलं मला. एक 7-8 वेळा मी कांदा ह्याच्यामध्ये कट करून बघितला, टोमॅटो कट करून बघितला, कोथिंबीर पण, आणि त्याच्यानंतर ही आता तुमच्या पुढ्यातच केलेलं आहे. तर हे युजफुल वाटलं, घेणार असाल तर नक्की घेऊ शकता. दुसरे ब्रँड्स आहेत ते पण ब्रँड्स बघा, तुम्हाला जे कुठलं आवडतं ते बघा. हवं तरी मी हे टॅग करून देते, हे जर टॅग झालं तर नक्कीच. तर व्हिडिओ आता एंड करूयात. तिने मला विचारलेलं की कंटिन्युअसली ती कमेंट अशी की आयब्रोला शेप कसा देतेस घरी, तर ते नक्की दाखव. तर मी दरवेळेला हां आज करूया व्हिडिओ, आज करूया व्हिडिओ असं होतं, पण ते झालंच नाही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते नक्की दाखवेन की आपण आयब्रो करून आल्यानंतर सुद्धा आपले आयब्रो कधी कधी प्रॉपर दिसत नाही, मग आपण ते कसं व्यवस्थित करू शकतो, हे नक्की दाखवेन. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते. Bye bye.